शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत बाबुळगाव, तालुका नांदेड, जिल्हा नांदेड येथील आपले प्रगतशील आणि आधुनिक शेतकरी धोंडीबा बोडके यांना आपण दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी टीका आणि क्रॉपकिंग यांची हळद वगैरे दबलेली होती, त्यांना आपण ड्रिचिंगसाठी दिली होती. तर आज बा त्याला एवढा पाऊस होऊनसुद्धा आज काय वाटलं काय नाही, किंवा जे टीका आणि क्रॉपकिंग दिले तिथल्या ओळीचं त्यांना जे क म्हणजे काय रिझल्ट आला ते आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपण तुम्हाला दहा तारखेला टीका आणि क्रॉपकिंग एका टाकीला ड्रिचिंगला दिलं होतं, बरोबर आहे?
हां, बरोबर आहे.
तर काय वाटलं तुम्हाला वापरल्यावर
अं, मला हे टीका आणि क्रॉपकिंग वापरल्याने जे हळद दबलेली होती ती हळद अं, या दोन तीन वळ्यापेक्षा, अं, सात आठ सऱ्यापेक्षा या दोन तीन वळी उठलेल्या आहेत.
क्रॉपकिंग? हां बरं.
त्याच्याबद्दल अं, मी एक अं, शेतकऱ्याला सांगतो, हे अं,
टीका आणि क्रॉपकिंग हे चांगलं औषध आहे समजा, वापरायला हरकत नाही.
हे चांगलं औषध आहे, वापरायला काय हरकत नाही.
आज शेतकरी बांधवांना तुम्ही बघू शकता, आज एवढं पर्जन्यमान झालं, पाऊस वगैरे जास्त झाला आहे, पाऊस वगैरे पाणी वगैरे साचलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आणि कळ
बाकी याच्यामध्ये एवढी आज पाण्यासारखी एवढी परिस्थिती असूनसुद्धा आज तुम्ही त्यांची हळद बघू शकता. आपण त्यांना टीका आणि क्रॉपकिंग दिलं होतं. आज पानाची साईज बघा, एकदम पान पूर्ण हिरवं आणि क्लिअर आहे. त्याची फुटवेही बघू शकता, फुटवे वगैरे चांगले आहेत. हे बघू शकता फुटवे वगैरे. हे पूर्णपणे आज पानाची जाडी वगैरे बघू शकता. आज काय वाटते बोडके साहेब तुम्ही बाकी काय शा सांगताल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना एवढंच सांगाल की हे जे औषध वापरले, औषध वापरल्यामुळं एक सऱ्या, या तीन सऱ्याला वापरलेलं आहे.
हां हं हं हं
तीन सऱ्या तीन सऱ्याला वापरल्यामुळं हे जे आहे सऱ्या उठून दिसत आहेत.
हां हं हं
सगळ्या सऱ्यापेक्षा तीन सऱ्या उठून दिसत आहेत.
पूर्ण दबल्या होत्या सऱ्या, जाण्याच्या स्थितीमध्ये होत्या सऱ्या, पण आज आपण टीका क्रॉपकिंग सोडलं, आज आपण बघू शकता रोग वगैरे काहीच नाही.
हां, आणि याच्यावर रोग वगैरे रोग वगैरे काहीच नसल्यामुळं काहीच नसल्यामुळं
आज पिकांची अवस्था अशी आहे, आपण मुळातून दिल्यामुळं आज पीक बघा किती सुदृढ आहे ते.
कळा आणि हळद उठून दिसत आहेत.
बाकीच्या ज्या सगळ्याच्या हळदी पिवळ्या वगैरे पडल्यात किंवा याच्यावर बघलं तर आज कुठल्या प्रकारचं करपा नाही, पान एकदम क्लिअर आहे. आणि हळदीची अवस्था पण तुम्ही बघू शकता, जी दबलेल्या ओळी आणि बाकी सरसकट हे सगळं चांगलं आलं आहे. बाकी काय सांगताल बाकी शेतकऱ्यांना?
बाकी काहीच हां वापरायला पाहिजे.
बाकी शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे. ठीक आहे,
हे जे औषध आहे ते वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
ठीक आहे, धन्यवाद.